तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या एकोणतीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सखीने चाळीत मेडिक्लेमवाल्यांना बोलवलेलं असतं. सखी चाळीमध्ये सगळ्यांना ती स्कीम सांगते आणि सखी चाळीत ती स्कीम सांगत असताना चाळीत नवीन राहायला आलेली ती दोन मुलं जी सरकारने पाठवली ती ते सगळ्या चाळकरांच्या मनात पुन्हा एकदा संशय निर्माण करतात. सगळे घाबरत घाबरत पेपरवरती सह्या करतात. सखीला पूर्ण खात्री असते की आता मेडिक्लेम झाला, मेडिकल इन्शुरन्स झाला की कोणत्याही चाळकरांना काहीही प्रॉब्लेम येणार नाही. जसं दाभाडे मावशींच्या वेळ झालं तसं पुन्हा काही होणार नाही. सखी पेपर्सवरती सह्या घेते आणि तेवढ्यात तिथे सरकार सरकारची माणसं येतात. सरकारची माणसं चाळ तोडायची भाषा करायला लागतात आणि चाळकरांना ते पेपर्स दाखवतात ज्याच्यावर सखीने मगाशी चाळकरांच्या सह्या घेतल्या होत्या. चाळकरी ते पेपर्स बघतात आणि खूप चिडतात. चाळकरी म्हणतात, अगं आम्ही तुझ्यावरती ल विश्वास ठेवला होता, पण तू तुला अजिबात आमच्याबद्दल काही वाटत नाही ना, ते दिसलंय. अगं बेशरम मुली, मेडिकल इन्शुरन्सच्या नावाखाली तू आमच्या सगळ्यांच्या सह्या घेतल्यास, आमची सखी सदन चाळ तू तोडायला निघालीस. दुसरी बाई म्हणते, अगं आज खऱ्या अर्थाने तू सिद्ध करून दाखवलेस, तू तुझ्या त्या माजुरड्या सरकारचीच मुलगी आहेस. सखी म्हणते, खोटंय हे सगळं, मी आईसारखी अजिबात नाहीये आणि मी आईसारखी असले असते ना तर हे चॅलेंज स्वीकारून इथे चाळीमध्ये आलेच नसते. दाभाडे मावशी म्हणतात, म्हणजे तू चॅलेंज घेऊन इथे राहायला आलीयस, म्हणजे आमच्या प्रेमाचा आमच्या मायेचं तुला काहीच वाटत नाही? स्वतःचं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी तू चाळीत आलीस का आणि इतके दिवस आम्हाला फसवत होतीस? सखी, आज तू सिद्ध केलंच आहेस, सरकार आणि तुझ्यामध्ये काहीही फरक नाहीये. सगळ्या चाळकरांचा तर विश्वास उडालेला असतो, पण त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे दाभाडे मावशींचा सुद्धा विश्वास उडालेला असतो. सगळे सखीला खूप सुनावत असतात आणि सरकार कारमध्ये बसून हे सगळं एन्जॉय करत असते. पण कान्हाला हे बघवलं जात नाही. कान्हा सखीची बाजू घेऊन सगळ्यांशी भांडत असतो. आता कान्हा सखीला कसं वाचवतोय, सरकारला कसं हरवतोय ते बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात बघू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की सखी ऑफिसमध्ये आली होती, ती चाळकरांचा मेडिक्लेम इन्शुरन्स काढणार आहे हे सगळं परशू बघून सरकारला सांगतो. सरकार खुश होते. सरकार म्हणते, वा वा वा, खूप चांगली बातमी दिली आहेस तू परशू, आज मी खूप खुश आहे. चला या निमित्ताने का होईना तुझी शिक्षा मी थोडीशी माफ करते, सगळे नाही हा. आता तू टेबलवरती बसून जेवू शकतो, तेही फक्त संडेला. काय ना, ही बातमी आता माझ्याच पथ्यावरती पडणार आहे. खूप चांगली बातमी दिली आहेस तू. अशा चांगल्या बातम्या देत जा आणि शिक्षा कमी करून घेत जा.
चल आता इथून निघतो. परशु निघून जातो. तर सरकार इथे मनात म्हणते, सखी अगं स्वतःच्या पायावर तू धोंडा मारून घेतलाय, त्या चाळकऱ्यांची तुला किती काळजी आहे हे तू दाखवण्याचा प्रयत्न करतेस, पण आता बघ सगळ्या चाळकऱ्यांची खात्री पटेल की तू त्यांच्या जीवावरती उठलीस आणि मग ते चाळकरी तुला स्वतःहून हाकलून लावतील. सखी अगं या सगळ्याची सुरुवात आजपासूनच केली आहेस तू. सरकार हा सगळा विचार करत असते आणि तेवढ्यात तिला भांडेवालीचा फोन येतो. ही तीच भांडेवाली असते जी चाळीमध्ये सगळ्या चाळकऱ्यांच्या मनात सखीबद्दल संशय पेरण्याचं काम करून आलेली असते. ती सरकारला तिथे काय काय झालं हे सगळं सांगते आणि ती म्हणते, अहो सरकार, तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे मी सगळं करायला गेले, मी बोलले सुद्धा, पण चाळकऱ्यांचा सखीवरती खूप विश्वास आहे, ते तिला सपोर्ट करतात, मलाच हकलून लावलं. सरकार म्हणते, अगं आज हकलून लावलं पण माझी पूर्ण खात्री आहे आज त्यांच्या मनामध्ये तू विष पेरला आहे, ते हळूहळू ओठांवरती नक्कीच येईल आणि ते सगळे चाळकरी सखीच्या विरोधात जातील. सरकार तो फोन ठेवते. इथे सरकार मनात म्हणते, दोन दिवस, आता दोन दिवस उरलेत ना चॅलेंज संपायला. सखी या दोन दिवसात तू चॅलेंज हरून माझ्या घरी परत येणारच, माझी पूर्ण खात्री आहे. सरकार खुश असते, त्याने सगळीकडून सखीसाठी ट्रॅप लावलेला असतो. तर इथे कान्हा आपल्या आजीला भेटायला घरी आलेला असतो. आजी म्हणते, कबीर उद्याचा दिवस राहिलाय, उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. उद्या सखी सरकार यांच्यामधलं चॅलेंज संपणार आहे ना, तुला भीती वाटते का? कबीर म्हणतो, नाही आजी, अजिबात भीती वाटत नाहीये. खरं तर भीती सरकारला वाटली पाहिजे. माझी पूर्ण खात्री आहे सखी चॅलेंज जिंकणार आणि ती पुन्हा बंगल्यामध्ये जाणार. आजी म्हणते, हे बघ कबीर, कॉन्फिडन्स चांगला असतो पण ओव्हर कॉन्फिडन्स हा खूप महाग असतो. अरे जरा विचार कर ना, अरे एक महिनाभर सरकार कशी काय शांत बसू शकते? ती तेजस्विनी कामत आहे, तिने काहीतरी हालचाल नक्कीच केली असेल. मला तर वाटतंय ना, ही जी शांतता आहे ना ती वादळापूर्वीची शांतता आहे. तेजस्विनी सखी कशा आहेत ते तुला पण चांगलंच माहिती आहे. एखाद्याच्या मागे ब लागल्या की त्या गप्प बसत नाही, माहिती आहे ना? कान्हा म्हणतो, आजी माहिती आहे मला, मी त्याचा चांगलाच अनुभव घेतलाय. काय ना, मध्यंतरी ते दहा लाख रुपयांचा विषय निघाला होता ना, त्यावेळेस सखी माझ्या खूप मागे लागली होती. तिला शोधून काढायचं होतं ते दहा लाख रुपये कोणी दिलेत, पण तेव्हा मी सगळं माझ्या पद्धतीने हँडल केलं होतं, त्यामुळे तो दहा लाख रुपयांचा विषय संपला तिथेच. तर इथे सरकार एका माणसाला आपल्या घरी बोलवते. ती त्याला सांगते की हा दहा लाख रुपयांचा विषय संपलेला नाहीये, तुझ्या हातात ब्रोशर दिले किर्लोस्कर कंपनीचं, त्या कंपनीचा मालक कोण आहे, त्याचं नाव काय, त्याचा पत्ता काय, हे मला सगळं हवंय.
तो माणूस हसायला लागतो आणि म्हणतो, सरकार अहो एवढ्याशा कामासाठी तुम्ही मला एवढे पैसे दिलेत? सरकार, हे जर तुम्ही एखाद्या वॉचमनला विचारलं असतं ना तरी त्याने सहज तुम्हाला सांगितलं असतं. सरकार म्हणते, ए एवढी साधी गोष्ट मला कळते, पण काय आहे ना, ही गोष्ट गुपित ठेवायची, गुपचूप करायची, ह्या कानाचं त्या कानाला कळता कामा नये आणि त्यासाठी तुला हायर केले. मला सगळी माहिती हवी आहे आणि तीही चोवीस तासाच्या आत. जर माहिती मिळाली नाही तर तुझा डावा हात कापून टाकेन. तो माणूस घाबरतो. तो म्हणतो, नाही सरकार, सगळं होईल, तुम्ही म्हणताय ना तसं सगळं होईल. तो माणूस किर्लोस्कर कंपनीची सगळी माहिती काढायला जातो. तर इथे कान्हा आजींच्या पाया पडून निघत असतो. आजींचं लक्ष कान्हाच्या हळकुंडाकडे जातं. आजी विचारतात, कबीर अजून हाताचं हळकुंड का काढलं नाहीयेस तू? कान्हा म्हणतो, नाही, मी हे हळकुंड काढणार नाही जोपर्यंत सखी स्वतःहून मला म्हणत नाही की कान्हा माझा तुझ्यावरती विश्वास आहे आणि तू माझा नवरा आहे. ज्या दिवशी ती हे सगळं बोलेल ना त्या दिवशी मी हळकुंड काढेन. कबीरची आजी म्हणते, काय रे तू, तुला माहिती आहे माझा कबीर प्रॅक्टिकल आहे आणि तू कान्हा फिल्मी आहेस. नसत्या भ्रमात राहू नकोस. अरे तुला वाटतंय का ती सखी तुझा नवरा म्हणून स्वीकार करेल? आणि आपण समजू की तिने तुझा नवरा म्हणून स्वीकार जरी केला तरी आज न उद्या तू कबीर किर्लोस्कर आहे याबद्दल तिला कळेलच ना. आणि जेव्हा तिला कळेल तेव्हा ती तुझा स्वीकार करेल. चल लांबची गोष्ट सोड, मला एकच सांग की उद्या सखी घरी परत जाईल, ती चॅलेंज जिंकलेली असेल, पण तिची अट लक्षात आहे ना? घरी गेल्यानंतर ती डिवोर्स देणार आहे, मग त्याचं काय करशील तू? कान्हा म्हणतो, आजी उद्याचं उद्या बघू, आत्ता काही गरज नाही आहे सगळं बघायची. आता फक्त फोकस करायचा आहे तो ध्येयाकडे, ध्येय विसरून चालणार नाही. आजी म्हणतात, ध्येय तू विसरला असशील रे, माझ्यासारखं लक्षात असतं आणि त्यासाठीच मी एक काम केले. मी सरकारच्या कंपनीचे दहा टक्के शेअर्स विकत घेतलेत. कान्हा म्हणतो, दहा टक्के शेअर्स? आजी आपल्याला त्यांची कंपनी उद्ध्वस्त करायची आणि दहा टक्के शेअर विकत घेतल्यावर त्यांची मार्केट व्हॅल्यू वाढेल ना? आजी म्हणतात, तुला माहिती नाही रे, याला दूरदृष्टी म्हणतात. ही लढाईपूर्वीची तयारी आहे. तेजस्वी कामतचं साम्राज्य आता उद्ध्वस्त करणार आहे आणि त्याची सुरुवात मी आत्तापासून करते. तेजस्वीला मी तिच्या भाषेतच उत्तर देणार. कान्हा आजींचा आशीर्वाद घेऊन तिथून निघतो. तर इथे चाळीत दोन माणसं सरकारने पाठवलेली असतात. ते नवीन भाडेकरू म्हणून तिथे येतात आणि चाळकरांच्या मनात विष पेरतात. सखी चांगली नाहीये, ती आली आहे सरकारचं काम करायला, चाळ पाडणार असं काही काही बोलतात. आणि त्यांचं दोघांचं बोलणं ऐकून चाळकरी सुद्धा विचार करतात. तर इथे सखी सगळ्या लहान मुलांना इंग्लिश शिकवते आणि त्यांना ट्रूथ अँड डेअर गेम काय आहे ते शिकवते. ती मुलं सखीला डेअर देतात की कान्हाला किस करायचं. सखी आयडियाने कान्हाला असं किस करते की किस होणार पण नाही आणि डेअर पण पूर्ण होणार. कान्हा सखी एकमेकांकडे बघत राहतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.